नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हंड्याच्या साहाय्याने बसलेली गौराई कशी बसवायची ते. सगळ्यांकडेच छोट्या साईजचं लोखंडाचं स्टँड असतंच असं नाही, तर म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला आहे की हंडा किंवा छोटीशी कळशी वापरून आपण गौराईला कसं बसवू शकतो. चला तर लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया.
अखंड ज्योत देवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझीच मूर्त पूजिली. त्रिशूल.
हे बघा, इथं एका ताटात मी तांदूळ घेतलेत आणि त्यावरती या साईजचा हंडा ठेवला आहे. तुम्ही हंड्याच्या ऐवजी कळशीसुद्धा वापरू शकता, पण कळशीचं तोंड थोडंसं छोटं असतं, त्यामध्ये साडीच्या निऱ्या व्यवस्थित खोचल्या जात नाहीत म्हणून मी हंडा घेतला आहे. याच्याऐवजी तुम्ही एखादा डबा जरी घेतला ना तरी चालू शकतं, पण त्या डब्यामध्ये गौरीची बॉडी पूर्ण बसायला पाहिजे, या साईजचा तो डबा पाहिजे. पण मी इथं हंड्याचा वापर केला आहे. चला आता मी पिन करायला घेतले. कुठलीही साडी नेसवताना त्याचा सिक्वेन्स असतो, तर सुरुवातीला कधीही पिन करून घ्यायची. तर बसलेली गौरीची साडी नेसवायला अगदीही खूप फुगणारी साडी नाही घ्यायची, कारण आपण गौराईला बसवलेली असते आणि ती पुढं झुकू शकते. याच्यासाठी थोडीशी लाईट वेटच साडी घ्यायची आणि त्याची व्यवस्थित पिन करून घ्यायची. आता हे बघा, मी अशा इथं प्लेट्स करायला घेतलेत. पिनाचा पदरेचा भाग सोडायचा आणि तिथून पुढं एकसारख्या सेम साईजने व्यवस्थित निऱ्या करून घ्यायच्या, ज्या पद्धतीनं मी या व्हिडिओमध्ये बनवल्यात. हलकी साडी असेल ना तर निर्याही फुगत नाहीत आणि बसलेली गौरी अशी खूप जाड किंवा फुगलेली, पोटाचा खूप घेर असलेली दिसत नाही. त्यामुळं शक्यतो साडी घेताना थोडीशी सॉफ्ट सिल्कचीच घ्या आणि अशा पद्धतीनं साडीला पूर्ण निऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्या निऱ्या करून झाल्यानंतर एका पिननी या सगळ्या निऱ्या एकत्र पकडायच्या आणि त्याला व्यवस्थित सिक्युअर करून घ्यायचं, म्हणजे पुन्हा आपल्याला निऱ्या पसरताना किंवा स्प्रेड करताना काही प्रॉब्लेम येत नाही. ज्या पद्धतीने मी इथे निऱ्या पकडल्यात अशा पकडायच्या आणि त्याला एक पिन लावून घ्यायची. आता हे बघा, मी त्या हंड्याच्या भोवती जो नेसूचा पदर असतो ना तो पूर्ण राऊंड शेपमध्ये खोचून घेतला आहे. इथे थोडंसं तुम्हाला विस्कटल्यासारखं वाटत असेल, पण पुन्हा आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे. तर अशी साडी खोचून घ्यायची आणि त्याच्यामध्ये गौरीची बॉडी फिट करून घ्यायची. त्याच्यानंतर पदर फिरवून घ्यायचा आणि तो व्यवस्थित ब्लाऊजला पिन लावून सेट करून घ्यायचा. आणि मागून जो पदर आलेला असतो ना तो थोडासा लूज सोडायचा, एकदम टाईट नाही पकडायचा आणि त्याला असा छातीवरचा भाग व्यवस्थित स्प्रेड करायचा. गरज वाटली तर तुम्ही पाठीमागं पिन लावू शकता, नाहीतर अशा पद्धतीनं सेट करून घ्या, ज्या पद्धतीनं मी व्हिडिओमध्ये दाखवले.
हे बघा, आता गौराईच्या पाय काय करायचं की खाली आपण लेगिन्स घातली आहे तर त्या लेगिन्सला आपले जे काठ आहेत ना साडीचे ते पूर्ण राऊंड शेपमध्ये गुंडाळायचे आणि त्याला दोन्ही बाजूला एक एक पिन लावून घ्यायची, म्हणजे तो पायासारखा भाग दिसतो. आणि त्याच्यानंतर मग आपण गौराईची सजावट करायची. जर तुमच्याकडे पाय असतील ना तर ते तुम्ही त्या लेगीजच्या खाली लावू शकता. आता मी हे ट्रायल म्हणून केले म्हणून मी याला पाय नाही जोडलेले, पण बघू शकता तुम्ही की हा कसा व्यवस्थित लूक तयार झाला आहे गौरीचा. अजिबात विस्कटलेलं काहीही दिसत नाही. आपण जशी साडी सेट करतो ना तशा या मधल्या निऱ्या व्यवस्थित सेट करून घ्यायच्या, पायाचा भाग व्यवस्थित सेट करून घ्यायचा आणि कडेलाही आपण बसल्यानंतर जशी साडी होते तशी सेट करून घ्यायची. म्हणजे गौरीचा लुक खूप छान दिसतो, अगदी फुगलेलीही नाही दिसत आणि बसलेली एकदम परफेक्ट गौरी तुमची तयार होती. असा गौरीचा लुक तुम्ही झोक्यावर बसलेली गौरी म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.